Shri स्वामी समर्थ. आपल्या महाराष्ट्रामध्ये 4 शक्तिपीठ आहे. एक तुळजापूर, दुसरं कोल्हापूर, तिसरं माहूरगड आणि चौथं सप्तशृंगगड. इथं राजराजेश्वरी जगदंबा विराजमान आहे. आपल्या लोकांचं या चारपैकी कुठलं तरी एक मुख्य कुलदेवता आहे. बाकीच्या आपण घराच्या आसपास ज्या कुलदेवतेची पूजा करतो ती उपकुलदेवी असते. आपण तिलाच आपली कुलदेवी समजतो आणि तिलाच मानसन्मान देतो, खणा नारळाची ओटी भरतो, दक्षिणा ठेवतो, साडी चोळी नेसवतो. याच्याने काय होतं, एक आपली आई आहे आणि दुसरी आपली मावशी आहे. आपण आईला सोडतो आणि मावशीला भजतो, त्यामुळे आपली आई आपल्यावर नाराज होते. म्हणून आपल्याला आपली मुख्य कुलदेवता जाणून घ्यायला हवी. आता ही कशी बरं जाणावी, तर आपल्याला जर नजीक स्वामी समर्थ केंद्र असेल तिथं जायचं आहे. तिथं शिवाजी महाराजांनी लिहिलेलं शास्त्रधर्म पुस्तक आहे. त्या पुस्तकामध्ये 18 पगड जातीच्या कुलदेवता आणि उपकुलदेवता यांचा उल्लेख केलेला आढळतो. आपण तिथून आपली कुलदेवता जाणून घ्यायची. जर कदाचित तुम्हाला तिथे तुमची कुलदेवता सापडली नाही तर तुम्हाला काय करायचं आहे, एक सुपारी घ्यायची आहे. आपल्या देवघराजवळ एक पाट मांडायचा, त्या पाटावरती सुपारी ठेवायची, तिला गंध लावायचं, हळदी कुंकू लावायचं, धूपदीप ओवाळायची, अक्षदा व्हायची, फूल व्हायचं आणि हात जोडून विनंती करायची की हे कुलदेवी माते, तू तुझी खूण आम्हाला पटवून दे. आम्ही अजाण आहोत, अज्ञानी आहोत, आम्हाला माहिती नाही आमची कुलदेवता कोणती आहे. आणि 7 दिवस तुम्हाला उपवास करायचा आहे, ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे आणि त्या पाटाला उसं करून झोपायचं आहे, म्हणजे तिथं डोकं करून तुम्हाला झोपायचं आहे. तुम्हाला 7 दिवसामध्ये चमत्कार घडतो आणि तुमची कुलदेवता कोण आहे याचा तुम्हाला काही ना काही खाणाखुणा सापडतात. कधी आपल्याला डोंगर दिसतं, कधी आपल्याला उतरत्या शिड्या दिसतात, कधी आपल्याला मोठं सभामंडप दिसतं, कधी आपल्याला पाणी दिसतं. तर याच्यावरून आपण आपली कुलदेवता ओळखू शकतो. आता हा झाला कुलदेवतेचा भाग. आता कुलदेवता जाणून घेतल्यानंतर आपल्याला तिचा मान सन्मान करायचा असतो. कुलदेवतेची पूजा ही घरातल्या कुलस्त्रीनी करावी. कुलदेवतेची पूजा करताना आपल्या हातामध्ये 2 हिरव्या बांगड्या असावा, कपाळावर कुंकू असावं आणि आपण शालीनतेने कुलदेवतेची शुचिर्भूत होऊन पूजा करायची असते. मान सन्मान द्यायचा ठरला तर वर्षातून किंवा 2 वर्षातून एकदा तरी आपण मूळ स्थानावर जायला हवं. मूळ स्थानावर गेल्याच्या अगोदरच आपण सगळी तयारी करायची असते. साडी, चोळी, हिरवे खण, हिरव्या बांगड्या, नथ, जोडवे, विरुदे, जे काही कुलदेवतेचे श्रृंगार आहे तो सगळा आपण सोबतच घेऊन जायचा आहे. तो सोबत नेल्यानंतर तिथं भटजी असतात, त्या भटजींना आपण सांगायचं की आम्हाला पूर्णावरणाचा नैवेद्य करून द्या आणि त्या नैवेद्याला घेऊन आपण सोबत तिथं आपल्या कुलदेवतेची उपासना करायची, पूजा करायची, 21 पूर्णाच्या दिव्याची आरती करायची आणि त्यानंतर आपण तो प्रसाद नैवेद्य भक्षण करायचा. ही झाली आपली कुलदेवताची पूजा.
घरात कोणतंही मंगल कार्य करताना सर्वप्रथम आपल्या कुलदेवतेची पूजा करावी. एखादं विशिष्ट कार्य असेल आणि जे होत नसेल तेव्हा आपण आपल्या कुलदेवतेला नमस्कार करून विनंती करायची की हे माते, मी तुझे 14, 28, 56 किंवा 112 असे पाठ करते, माझा संकल्प पूर्ण होऊ दे. हातामध्ये थोडंसं पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये थोडंसं हळदी कुंकू, गंधक्षदा फूल व्हायचं आणि ते पाणी हातामध्ये घेऊन आपल्या नावाचा, गोत्राचा उच्चार करायचा. आपलं कार्य मनातल्या मनात बोलायचं. गोत्र माहीत असेल तर गोत्र बोलायचं, नसेल माहीत तर आपण काश्यप गोत्र हे आपण लावतो. ते पाणी तामणामध्ये सोडून द्यायचं. त्यानंतर हे पाठ करायचे. पाठाला तुम्ही कमीत कमी 40 दिवस किंवा जास्तीत जास्त 112 दिवस घेऊ शकता. जास्त लेट आपल्याला करायचं नाही आहे. पाठ झाल्यावर तुम्हाला एक दशांश हवन असं करावं लागतं. पाठाच्या काळामध्ये तुम्हाला सकाळ संध्याकाळ एक माळ नवार्णव मंत्राची करायची असते. नवार्णव मंत्र म्हणजे ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे हा मंत्र आहे. त्यानंतर आपल्याला दुर्गा सप्तशती पाठामध्ये आत 5 प्रकारचे मंत्र दिलेले आहे. तुम्हाला ते मंत्र मी बोलून दाखवते. देही सौभाग्यम आरोग्यम देही मे परम सुखम रूपं देही जयं देही यशो देही द्विषो जही सर्वान् बाधा प्रशमनम त्रैलोकस्य अखिलेश्वरी एवमेव त्वया कार्य मस्मत व्याधी विनाशनम सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. सर्वां बाधा प्रशमनम त्रैलोकस्य अखिलेश्वरी एवमेव त्वया कार्य मस्मत वैरी विनाशनम पुत्रं देही धनं देही सर्व कामाश्च देही मे रूपं देही जयं देही यशो देही द्विषो जही. हे 5 मंत्र आहे देवीचे, हे सिद्ध मंत्र आहे. हे पाठाच्या सुरुवातीला आणि शेवटून आपल्याला घ्यायचे असतात. याच्या व्यतिरिक्त जर मोठं संकट तुमच्यावर काही असेल त्यावेळेला तुम्ही शरणागत दिनार्थ परित्राणपरायणे सर्वस्यार्थी हरिदेवी नारायणी नमस्तुते ह्या मंत्राचं संपुट लावून सुद्धा दुर्गा सप्तशतीचं पाठ करू शकता. आता संपुट लावणं म्हणजे काय, तर आपण प्रत्येक ओवी जी वाचतो त्या ओवीच्या अगोदर आपल्याला हा मंत्र म्हणायचा असतो. ओवाच्या अगोदर पण म्हणू शकतो किंवा आपल्याला ओवीच्या अगोदर पण म्हणू शकतो. 2 प्रकार आहे याच्यामध्ये. जर भैरवचंडी करायची असेल तर आपल्याला प्रत्येक उवाचला कालभैरवाष्टक म्हणावं लागतं. म्हणजे 51 52 उवाच असेल तर आपल्याला 51 वेळेला कालभैरवाष्टक म्हणावं लागतं. त्याच्यानंतर कवच, किलक, अर्गला, रात्रीसूक्त हे 4 अगोदर घ्यायचे रोजच्या रोज. त्यानंतर 1 ते 13 अध्याय घ्यायचे. त्यानंतर तुम्हाला देवीसूक्त घ्यायचं आहे. मग तुम्हाला 3 रहस्य घ्यायचे आहे आणि शेवटून तुम्हाला अपराध क्षमापण स्तोत्र घ्यायचं आहे की झालेल्या सेवेमध्ये काही त्रुटी झाली असेल, काही चूक झाली असेल तर हे जगदंबे, हे अनंत जगतजननी, तू आमची आई आहे, आमच्याकडून जर अनावधानाने जाणते अजाणतेपणी काही चूक झाली असेल तर आम्हाला क्षमा कर.